New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील शहीद भगतसिंग उद्यान, राणीबाग तसेच सुंदरबाग येथे लहान मुलांना खेळण्यासाठी नवीन खेळणी बसवण्यात आली आहेत. खेळणी बसवून बरेच दिवस झाले, मात्र सदर खेळणी बांधून ठेवल्याचे दिसत आहे. शहरातील तसेच ग्रामीण परिसरातील असंख्य पालक आपल्या लहान लहान मुलांना घेऊन खेळण्यासाठी येत असतात. बागेमध्ये आल्यानंतर या चिमुकल्यांना खेळणी पाहिल्यानंतर खेळण्यासाठी आतुर असतात. त्यांना आपला मोह आवरता येत नाही. बागेत येणाऱ्या पालकांनी बागेतील शिपाई व कामगारांना याबाबत विचारणा केली असता सदर खेळण्यांच्या खाली आणि आजूबाजूला वाळू पसरवण्यात येणार असून त्यानंतर या खेळाचे उद्घाटन झाल्यानंतरच ही खेळणी मुलांसाठी खुली करून दिली जातील असे सांगण्यात येत आहे. खेळणी बसवून बरेच दिवस झाले आहेत, मात्र महानगरपालिकेच्या वतीने सदर खेळण्यांजवळ वाळू पसरवण्याच्या कामाला कधी गती येणार आणि वाळू पसरवली तर कारभाऱ्यांना उद्घाटन करण्यासाठी मुहूर्त कधी सापडणार हे सांगता येत नाही. तोपर्यंत शहरातील नागरिकांना व त्यांच्या बालचमूंना याची प्रतीक्षा करावी लागेल का, असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. शहरातील लहान लहान मुलांना या खेळांपासून वंचित ठेवून कोण काय साध्य करणार आहे हे कळायला मार्ग नाही. त्यामुळे शहरातील सुज्ञ नागरिकांनी महानगरपालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी विचारणा करणे गरजेचे आहे. तरच महानगरपालिका प्रशासन जागे होऊन त्वरित अंमलबजावणी करेल अशी नागरिकात चर्चा सुरू होती.